महाराष्ट्रातल्या सोलापूरमधला हा पहिला मोर्चा निघाला, तर आता मराठा क्रांती मोर्चा मुंबईच्या अगदी तोंडावर येऊन धडकलाय आणि नवी मुंबईत देखील या मराठा क्रांती मोर्चाला सुरुवात झालेली आहे. या मोर्चामध्ये देखील हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं लोक सामील होतानाचं चित्र दिसतं आहे. आज खरं तर mumbai आणि परिसरामध्ये पावसाचा जोर दिसतोय, मात्र भर पावसात देखील ही गर्दी काही कमी होताना दिसत नाहीये. आणि अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. आपला रिपोर्टर शैलेश तवटे सध्या आपल्यासोबत या संदर्भात अधिक माहिती द्यायला. शैलेश, पाऊस सकाळपासून पडत होता, मात्र त्याचा कोणताही परिणाम या मोर्चांवर दिसला नाही. हजारोंच्या नाही तर खरं लाखोंच्या संख्येनं हे सगळे लोक या मोर्चामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. काय सांगशील शैलेश त्याबद्दल?
नक्कीच अजिंक्य, मराठा क्रांती मोर्चाची दखल ही सरकारला घ्यावी लागेल असं चित्र दिसतंय. कारण आपण जर बघितलं सकाळी साडेदहा अकरा वाजता कुठेही माणसांची गर्दी नव्हती, पण साडे अकरा नंतर जो या मराठा समाजाचा लोंढा या खारघरमध्ये एका एका मार्गातून येऊ लागला आणि आतापर्यंत पोलिसांचा आकडा असा सांगतोय की तीन लाखांची ही संख्या आहे. जसजसा मार्ग पुढे जातोय तसतशी एक बाहेरून येणारे मराठा समाजातील काही लोक नागरिक आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. सकाळपासून पावसाने खूप म्हणजे सरीवर सरी केल्या आहेत, तरी देखील पावसामध्ये भर पावसामध्ये हा मराठा समाज जो आहे या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. कुठलीही भीती याच्या मनावर नाही आहे. मूक मोर्चा अगदी शांततेमध्ये मध्ये हा मोर्चा सकाळपासून सुरू आहे. साडे अकरा वाजतापासून खारघरच्या सेंट्रल पार्कमधून हा मोर्चा सुरू झाला आणि आता माझ्या मागे आपण बघू शकतो की जसजसा हा पूर्ण रो रोड जो आहे, आता आपण बेलापूरच्या सीमेवर आहोत आणि बेलापूरच्या सीमेवर येऊन हा मोर्चा ठेपलेला आहे. आपण बघू शकता की हे सगळे तरुण जे आहेत, नागरिक आहेत, हे सगळे आता बेलापूरच्या को कोकण भवनमध्ये सगळे जाणार आहेत. साधारण अशीच ही जी मार्ग जो आहे तो साधारण पाच ते सहा किलोमीटर हा मार्ग आहे. पाच ते सहा किलोमीटर मार्ग अशाच पद्धतीने सुरू आहे आणि साधारण पोलिसांच्या आताच्या आकड्यानुसार तीन लाख ही संख्या आहे. आणि खरंच सरकारला आता हे यांनी सांगितलेलं आहे की याच्यापेक्षा अजूनही लोक या ठिकाणी जमण्याची शक्यता आहे. जसजशा वेगवेगळ्या मार्गातून या ठिकाणी बाहेरून रायगड, महाड असेल, अलिबाग असेल, नवी मुंबईच्या इतर भागातून असेल, ती लोक जसजसे पुढे येऊन जमतायत आणि या मार्ग या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. पण मात्र कुठल्याही प्रकारचं गालबोट या मोर्चाला आतापर्यंत लागलेलं नाही आहे. एकदम शांततेमध्ये आणि सुनियोजित अशा पद्धतीने हा मोर्चा सुरू आहे आणि त्यामुळे आता हा थोड्या वेळात म्हणजे साधारण दहा मिनिटानंतर कोकण भवनच्या परिसरामध्ये हे सगळे जमणार आहेत आणि तिथे या, या मोर्चाची सांगता होईल. पण त्यानंतर कोकण आयुक्तांना या संदर्भात हे शिष्टमंडळ जाऊन भेटणार आहे आणि त्यानंतर ही सांगता होईल. पण एकंदरीत सरकारला या मोर्चाची दखल घ्यावी लागेल. अजिंक्य.
बिलकुल शैलेश, thank you. तू ही जी सविस्तर.